तुमचा पण एक व्हिडिओ आहे की
अल्लाहू अकबर बोलल्याचा व्हिडिओ तुमचा आहे असं त्यांनी म्हटलं.
असं आहे, व्हिडिओ तर काही तयार करता येतात, पण एक गोष्ट स्पष्टपणे सांगतो, अख्ख्या दुनियाला माहिती आहे देवेंद्र फडणवीस पैदाच हिंदुत्ववादी झाला, हिंदुत्वात पैदा झाला आणि हिंदुत्वातच मरेल. फक्त मतांकरता भगवी शाल घालणारे आम्ही नाही, फक्त मतांच्या करता रोज मत बदलणारे आम्ही लोक नाही. आम्ही हिंदुत्ववादी कालही होतो, आजही आहोत आणि उद्याही राहू. आमचं हिंदुत्व जनतेने पाहिलेलं आहे आणि त्यांना ते मान्य आहे.
परप्रांतीयांना देखील आता मुंबईकर म्हणा असं देखील आता सुरू सुरू झालेला पाहायला मिळतं गेल्या काही वर्षापासून.
आजच्या प्रेसमधून जवळपास दिसून येतं की परप्रांतीयांना परत एकदा प्रत्यक्षरित्या
जे मराठीचा बाहुला
मला आनंद आहे, किमान निवडणुकीत मत मिळवण्याकरता तरी आता त्यांनी आपलं मत बदललेलं आहे, नेहमीप्रमाणे पलटी मारलेली आहे. पण ही जी मारलेली पलटी आहे ती सुखावं आहे, त्यामुळे त्याच्यात त्यांनी तसंच राहावं, उद्या पुन्हा त्याच्यात बदलू नये. पण शेवटी जुनी पापं तर आहेत ना, ती लोकांनी बघितलेली आहेत, जुनी पापं धुता येणार नाहीत.
काही मंत्री, खास करून नितेश राणे किंवा असे मंत्री हिंदुत्ववादीकडे सगळी भूमिका घेऊन कुठेतरी ह्या सगळ्यांना पोलराईज करतायत आणि यामुळेच भाजपला फायदा होईल असं देखील एकंदरीत सूर त्यांनी सांगितलं.
असं आहे, मुंबई आणि महाराष्ट्र हा हिंदुत्ववादीच आहे. जे जे लोक हिंदुत्ववादापासनं फारकत घेतील, जे जे लोक त्या ठिकाणी लांगुल चालन करतील, त्यांची काय अवस्था होते हे विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी बघितलेलं आहे. आम्ही हिंदुत्ववादी होतो आणि आहोत, आम्ही संकुचित नाही आहोत. आमचा हिंदुत्ववाद हा केवळ पूजा पद्धतीवर आधारित हिंदुत्ववाद नाही आहे, तो भारतीय जीवन पद्धतीवर आधारित आमचा हिंदुत्ववाद आहे. या भारतीय जीवन पद्धतीला स्वीकारणारा, भारतीय समाजाची, हिंदू समाजाची जी मानकं आहेत त्यांना जो मानतो, प्रभू श्रीराम हे केवळ देव नाहीत, हे आमच्या संस्कृतीचं
काही लोक आजही
आता त्यांचे सहकारी पक्ष.
मानक आहे. त्यामुळे जर प्रभू श्रीरामांना कोणी मानत असेल तर त्याची जात धर्म आम्ही पाळणार नाही, त्याला आम्ही सोबत घेतलेला आहे. आमचं हिंदुत्व व्यापक आहे, पण आम्ही हिंदुत्व सोडणार नाही, सोडलं नाही. त्यामुळे पलटी मारणाऱ्यांनी आम्हाला सांगू नये.
सर, राज और उद्धव एक साथ आए हैं और ये कह रहे हैं कि बीएमसी में
कधी होणार आहे?
घोषणा होणार आहे, कारण की सगळ्यांना
मुंबई आणि महाराष्ट्र आणि मुळात त्याची आकडेवारी क्लिअर येणार आहे का स्पष्ट?
आमची युती अंतिम टप्प्यात आहे, लवकरच आम्ही त्याची घोषणा करू.
सर, राज और उद्धव एक साथ आए हैं और कह रहे हैं.
कि बीएमसी में इस बार वो इतिहास बनाएंगे, किस तरह से देखते हैं आप?
देखिए, हाइप तो ऐसे क्रिएट की जा रही है मानो रशिया और यूक्रेन ही साथ में आ गया और जेलेंस्की और पुतिन बात कर रहे हैं। इस प्रकार की हाइप दो पार्टियां जो अपना अस्तित्व खोज रही है, जिन्होंने अपना अस्तित्व गंवा दिया है, जिन्होंने बार बार भूमिकाएं बदलकर लोगों के बीच अपने बारे में अविश्वास पैदा किया है, जिन्होंने तुष्टिकरण की नीति को अपनाकर एक प्रकार से अपना वोट बैंक खो दिया है, ऐसी दो पार्टियां साथ में आई है तो उनके साथ में आने से कौन सा फर्क पड़ने वाला है? ये तो दोनों अपना अस्तित्व बचाने के लिए साथ में आए हैं. अस्तित्व बचाने के लिए साथ में आकर कोई चुनाव नहीं जीता जाता. जो मुंबई के लोग हैं उन्होंने हमारा विकास का काम देखा है, मुंबई के लोगों ने हमने किया हुआ परिवर्तन देखा है, इसलिए मुंबई हमारे साथ है, मुंबई हमारे साथ रहेगी, हमारी महायुति मुंबई जीतेगी.
उद्धव जी का बयान है, उद्धव जी का बयान है कि अमित शाह और मोदी ये सारी पार्टियां तोड़ने का काम करते हैं, लोगों को चुराने का काम करते हैं.
देखिए, उद्धव ठाकरे जी एक बहुत ही निराश और फ्रस्ट्रेटेड इस प्रकार के व्यक्ति है, इसलिए मुझे ऐसा लगता है कि वो जब बार बार वही चीज़ें कहते हैं तो आप भी उसको तवज्जो मत दो और मेरा भी टाइम बर्बाद मत करो.
नवी मुंबई विमानतळासंदर्भात
और शिवसेना जिस तरीके से साथ रही, आपके भी साथ रही, उनकी हिंदुत्ववादी विचारधारा थी, लेकिन अब विचारधारा पूरी तरह से परिवर्तित है. जमीयत उलेमा हिंद के लोग वहाँ समर्थन कर रहे हैं.
कि वो जब बार बार वही चीज़ें कहते हैं तो आप भी उसको तवज्जो मत दो और मेरा भी टाइम. मुझे तो अब ये लगता है कि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे के बाद अब
उनकी हिंदुत्ववादी विचारधारा थी, लेकिन अब विचारधारा
उद्धव जी के पास या राज जी के पास कि वो जब बार बार वही चीजें कहते हैं तो आप भी उसको तवज्जो मत दो.
कोई विचार ही बचा नहीं, उनके पास कोई विचार ये और मेरा भी टाइम मुझे तो अब ये लगता है विचारों की राजनीति इन्होंने समाप्त कर दी, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे के बाद अब
अवसरवादिता की राजनीति करते कि हिंदू हृदय सम्राट इन्होंने दफना दी, विचारों की राजनीति को दफना कर अवसरवादिता की राजनीति करते, इसलिए तुष्टिकरण के पास
उद्धव जी
नवी मुंबई विमानतळात उद्यापासून
या राज जी के पास कि वो जब बार बार वही चीजें कहते हैं तो आप भी उसको तवज्जो मत दो.
कोई विचार ही बचा नहीं, उनके पास कोई विचार ये और मेरा भी टाइम मुझे तो अब ये लगता है विचारों की राजनीति इन्होंने समाप्त कर दी, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे के बाद उद्यापासून सेवेत येत आहे.
अवसरवादिता की राजनीति करते पहिल्यांदा तर या गोष्टीचा मला हिंदू हृदय सम्राट इन्होंने दफना दी, विचारों की राजनीति को दफना कर अवसरवादिता की राजनीति करते, इसलिए तुष्टिकरण जी के पास
त्याला
नवी मुंबई विमानतळात
या राज जी के पास कि वो जब बार बार वही चीजें कहते हैं तो आप भी उसको तवज्जो मत दो.
पाटील साहेब विचार बार बार वही चीजें कहते हैं, कोई विचार महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारने मुझे तो अब ये लगता है विचारों की राजनीति इन्होंने समाप्त कर दी, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे के बाद कारवाई चाललेली आहे.
अवसरवादिता की राजनीति करते पहिल्यांदा तर या गोष्टीचा मला हिंदू हृदय सम्राट इन्होंने दफना दी, विचारों की राजनीति को दफना कर अवसरवादिता की राजनीति करते, इसलिए उद्धव जी के पास या राज जी के पास कि वो जब बार बार वही चीजें कहते हैं तो आप भी उसको तवज्जो मत दो.
त्या संदर्भात मी केंद्रातल्या सर्व पार्ट्यांना बार बार वही चीजें कहते हैं, कोई विचार महाराष्ट्र सरकारने केंद्र मुझे तो अब ये लगता है विचारों की राजनीति इन्होंने समाप्त कर दी, मान्यता शिवसेना बाळासाहेब ठाकरे के
अवसरवादिता की राजनीति करते पहिल्यांदा तर या बड़ा विश्वास है हिंदू हृदय सम्राट इन्होंने दफना दी आणि विचारों की राजनीति को अवसरवादिता की राजनीति करते के पास
त्या संदर्भात विश्वास है
आणि
नगरसेवक
अवसरवादिता की राजनीति करते के पास
एक विश्वास है
अवसरवादिता की राजनीति करते के पास
एक विश्वास है
अवसरवादिता की राजनीति करते
एक
विश्वास है।
विश्वास है।
साथ
या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच आमचे अध्यक्ष श्री रवींद्र चव्हाणजी यांच्या नेतृत्वात ही निवडणूक त्याबद्दल मी रवींद्र चव्हाणजींचे मनापासून अभिनंदन करतो. या निवडणुकीमध्ये रवींद्र चव्हाणजी असतील, श्री रवींद्र चव्हाणजी यांच्या चंद्रशेखर बावनकुळे असतील, आणि आमचे मनातले सहकारी असतील, या सगळ्यांनी खूप मेहनत केली, अतिशय चांगलं कॉर्डिनेशन केलं. पक्ष, पक्षाची संघटना यामध्ये एक प्रकारे खूप चांगला संवाद हा स्थापित झाला आणि त्यामुळे एक अभूतपूर्व अशा प्रकारचा विजय मिळाला आहे. आणि विशेषतः 2017पेक्षाही मोठा विजय हा आम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे. मला असं वाटतं की गेल्या 20-25 वर्षाच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये इतका मोठा विजय कोणालाच मिळालेला नाही, जो आज आम्हाला भाजप आणि महायुतीला मिळालेला आहे. आणि म्हणून मी नागरिकांचे खूप आभार मानतो. सगळ्यात महत्त्वाचं काही असेल तर या निवडणुकीमध्ये मी पूर्ण सकारात्मक प्रचार केला. एकाही सभेमध्ये एकाही व्यक्तीच्या विरोधात, एकाही पक्षाच्या विरोधात, एकाही नेत्याच्या विरोधात बोललो नाही.